रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पन्नास जणांवरती जवळपास एक ना गर, ना ना समाझ, ते ऐंशी लोकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि विशेष तुमच्या घरातील देखील अनेक आहेत काय घरदार नाही बोलू शकत मी कारण मला सगळा समाज सारखा आहे ना घर ना भाऊकी ना काही सगळा समाज सारखा आहेत माझं गाव असो किंवा माझा जिल्हा असो किंवा माझं राज्य असो सगळा समाज आम्ही समाजासाठी काम करतोय समाजावरती अन्याय झाला पाहिजे त्यातलं एक उदाहरण देतो तुम्हाला दडपण कसं असू शकतं छगन भुजबळ काय पण एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक आम्हाला रात्री माहिती मिळाली तांदळाचा की त्यांनी दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडला त्यावेळेस का नाही पकडलं त्यावेळेस का नाही पकडलं तुम्हाला त्यांच्या नाही कधी मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून काय हे आण मराठ्यावर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर मराठा गोरगरेबरो तिथं यायची काय गरज होती रॅली असेल तर ठीक आहे तुम्हाला लोकशाही रॅली काढली पाहिजे आलं पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहेत आज बात विरोध नाही पण तुम्हाला आधी पाठव चारला तिथून गेलेत अशी मला आज आजची माहिती ते पाठव चारला गेलेत नाही तिथून मग तुम्ही आठला आले होते याचा अर्थ आहे तुम्ही निवेदित आले होते तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा फोडा मी बरोबर ते लोक गोत होतो मी पुन्हा एकदा सांगतो फडवणीस साहेबांना माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका त्याचं ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका दगड कोणी केली आणि कोणी घडून आणले का शक्यता असू नाही का असू नये जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे हेलगार सभा अंबडमधून सुरू झाली काय गरज नव्हती म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का एखादा जर म्हणला माझं पेरएल पीक खे त्याच्यातून जाऊ नको तुम्ही जनावर घेऊन मुद्दाम जाणार म्हणजे याला हटकून म्हणते तुम्हाला भांडणं घ्यायचं तरी आम्ही काय बोललो नाही तुम्ही काय शक्यता असू नाही तेव्हा का, का ते करत नाही आता उपोषण तिथंच बसवलं सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथे एकत्र गेले त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का का धनगर बांधवाचं आमचं काही झालं आहे का काहीच नाही का, का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण सगन भुजीबा काय अंगावर घालायचे आमच्या का काय कर आम्ही अंगावर येत नाही धनगर बांधव येत नाही आणि मराठाही एकमेकाच्या अंगावरती त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही परंतु ही डाव आहे त्याचा त्यांनीच सांगितलं आहे त्यामुळं तिथं त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या त्यांनीच कुटाने करून घेतली ही शंभर टक्के शक्यता आहे आणि आमची गोरगरीब गुंतवली इथून पुढं आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये अन्य होऊ नये ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ दादा देऊन कुठून करावं त्यांना विरोधक मानलंच नाही त्यांचा प्रश्नाला आताच म्हणून नाही दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना दहा महिन्यात मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानलं नाही हे सगळ्या गोरगरीब ओबीसीचं गोरगरीब मराठींचं वाटोळा करायचं केंद्र फक्त येगन चलो धन्यवाद

आजचा दिवस म्हणजे समाजासाठी परिवारासाठी जिल्ह्यासाठी भावनिक दिवस त्यांच्या जयंतीच्या जा निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी मी लागले आणि अभिवादन केलं दादा काल हातींनी देखील टीका केली आणि आरक्षणाच्या अनुषंगानं आता तुम्ही दिलेला अल्टिमेटम आहे त्यातले अवघे काही दिवस उरलेले आहेत सरकार काम करतं आहे असं वाटतंय का नेमका आणि जो सगळ्या सगळ्यांचा आदेश आहे त्या अनुषंगाने खरंच सरकार सिरियसली आहे असं वाटतं का अधिवेशन देखील सुरू आहे तुम्ही जे काय नाव घेत आहे मी आम्ही आमच्या समाजानं त्यांना कधी विरोधक मानलेलं नाही मानणार सुद्धा नाही करता करविता तिथं बस बस। नाशिकला बसला येवल्या तो हे घडून आणतो आहे मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळी जल ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेले सगळे प्रकरणं तो घडून आणतो आहे राहिला सरकारचा विषय तर सरकार काल परवा पूर्ण आले होते सरकार शंभूराजी देसाई साहेबांचाही होता आम्ही काम करतो आहे त्यामुळे ते काम करतायत दिसतंय परंतु सगळ्या स्वरींची अंमलबजावणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अवगडं करू आमची व्याख्या ठेवू तुमचीही ठेवू करू पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह दाखला होता की हे मला मान्य आहे तिथंसुद्धा सी एम साहेबांनी सांगितलं होतं आणि हे सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतो आहे ती व्याख्या असल्याशिवाय नाही है। आणि हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सुद्धा तेराच्या आतच पाहिजे आम्हाला कारण हे झालं तरी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण येतो आहे मुंबईचा ज्यावेळेचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतो आहे है। आणि हैदराबादचं गॅजेट मराठवाडाही येतो म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहे जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबाजवून नाही केले तर ती अंमलबाजी मान्य नाही आणि त्र्याऐंशी क्रमांकाला सदुसष्टपासून मराठा आहे त्या त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशीलकुमार साहेबांच्या सरकारनं दोन हजार चारचा जी आर काढला होता त्या जे आरची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभता आणून हे आम्हाला पाहिजे हे आजचं नाही दहा महिन्याची मागणी मागण्या बदललेले नाही दादा मातुरीमध्ये दगडफेकीचा प्रकार घडला त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला बीड जिल्ह्यामध्ये कुठंतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि त्यांची जी सत्ताधारी आहेत ते कमी पडत आहेत का, का तर असे गंभीर प्रकार घडत आहेत मात्र कुठंच काही केलं जात नाही पोलीस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळ वरून दाबा आणतोय पोलिसांवरती असंच करा कुणी गोळीबार केला तरी धरायचा नाही कोणी त्यांच्यात जरी गाड्या फोडल्या तरी त्या ते मराठ्यांवरतीच घाल मराठेच गुंतले पाहिजेत हे हे काम तो करतोय याला सगळ्यात महत्त्वाचं दे देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे ओबीसीचं मत मराठ्यांचं मत या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आणि शक्यतो मी ते नाही होऊ देत आमच्या समोरासमोर त्याने आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जाती तीड तिथं नाही निर्माण होऊ दिला त्यांनी गाव शोधलं आमचं रॅली कुठं तुम्ही आले रॅली आली चार वाजता पाठव तुम्ही आठ वाजता तिकडं का आले म्हणजे हे निवेदित होतं ठरून तिथं येणं हे छगन भुजबळनं सांगितलं तुम्ही तिथं जाऊन गाड्या पडा सत्ता माझ्या हातात हे देवेंद्र फडणवीस मला भेटतोय त्याची कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात की तो म्हणतो मी ओबीसीचे नेते सगळे हे केलेत देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव त्याला दाबून टाकलाय की तुम्ही काळजी करू नका आम्ही तुमच्या पाठीशी काहींनी तिथं येऊन भाषणं ठोकलीत आम्ही तुमच्या पाठीशी आहेत हे पालकमंत्री आहेत स्वतः आम्ही तुमच्या पाठीशी घ्यायचं कारण नाही मग आता हे त्याचा परिणाम आहे मग तसं त्यांनी सांगितलं असेल का शक्यता असू नाही छगन भुजबळांना सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा तिकडं राडा काढा तुमच्या गाड्या तुम्हीच फडा मराठ्यांचे लोक मी कुतवतो हुत फडणवीस साहेबांना मी आज मेटेसाहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला गातील राहू नका मताच्या नादात ओबीसी एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे एवढं मात्र लक्षात ठेवा कारण आमचा संयम डॅली येऊ देऊन मातुरीमध्ये दाखल झालेत ते बहुतांश सामान्य लोकांवर केली कसं पाहता याकडे नेमकं काय त्यांचं सेगन भुजबळ सांगन तसे तिने वाटून दिलेत का तू हे बोल मी बोल जा, ते बोलतो असं म्हणजे काय आपल्यात वाटण्या असतात घरी शेतात उद्या जायचं ना कामाला एक जण तू गड जाय एक एकजण तू धावत राहण एक जण तो फाव्हा राहण असं काम असतं एक एकदा नुसत्या काडी लावायला राह तसं हे त्याने नुसत्या काढायला वाटवलीत काही काही त्याने असे केले त्याच्यामुळं आम्ही त्यांना दुसंच देणार नाही की सगळा करी होता मग कदम तेवी आमचं हां ते त्याचा म्हणजे धंदाच असला आहे त्याचा तो कार्यक्रम त्यामुळे यांना दोषी धरून हे आपले भांडव भाऊ बांधव आहेत आपले गावखेड्यातले आमचे काय संबंध आहेत आम्हाला आधी माहीत असते ना आम्ही हो येत तिथं त्याच्यामुळं आम्हाला एकमेकात रोज राहायचं हे किती बोलले तरी धनगर बांधवांच्या ओबीसी बांधवाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेलं आम्ही नाही कितीही टीका करू द्या आजपर्यंत ना आम्ही त्या परळकर भाऊच्या किंवा ते शेंडगे भाऊच्या किंवा ते आपले तायवाडी त्यांना कोणालाही उत्तर आत्तापर्यंत आम्ही दिलेलं नाही कारण विरोधकच मानलं नाही करतो तेव आणि तेव्हा गोरगरीब ओबीसीचं मराठ्यांचं शंभर टक्के गाठोळ करत आम्हाला केशी भोगावं लागतात तेव्हा मजात तिथं राहील पण त्याला माहित नाही पुढं काय होणार